नमस्कार, लोकनायक न्यूजवर सर्व प्रेक्षकांचे स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी येवला तालुक्यातील कोटमगाव येथे ग्रामसभेचे आयोजन केले होते. त्यासाठी शिक्षक आमदार किशोर दराडे, तहसीलदार आबा महाजन, बी डी ओ संदीप वायाळ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट कोटमगावचे अध्यक्ष व विश्वस्त, विविध पक्षाचे प्रतिनिधी तसेच ग्रामसेवक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांसाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले व उपस्थित नागरिकांच्या अडचणी जाणून घेत त्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न शासनाच्या मार्फत केले जातील असे आश्वासन देण्यात आले.
करायचं आहे. आपल्या गावातल्या ज्या कुपोषित बालकं असतील, सॅमसी बालकं असतील, मॅमसी बालकं असतील, त्याच्यानंतर ज्या गर्भवती महिला आहेत, स्तनदा माता आहेत, ज्याला ग्रामपंचायतच्या दहा टक्के निधीतून त्यांना आपण पोषण आहार त्यांना द्यायचा आहे. आपल्या तालुक्याला आपल्याला कुपोषण मुक्त करायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत त्याची प्रभावीपणे आपल्याला अंमलबजावणी करायची आहे आणि आपल्या गावाला आपल्याला समृद्ध करायचं आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व सेवा पंधरवाडा अशा दोघांच्या दृष्टीने आज आपण विशेष ग्रामसभा पूर्ण तालुक्यामध्ये ठेवलेल्या आहेत. गावामध्ये आपल्या तालुक्यातील एकशे चोवीस गावांमधील नव्वद ग्रामपंचायतींमध्ये आज विशेष ग्रामसभा सुरू आहे आणि यांच्या उपक्रमासोबतच आपल्या महसूल मंत्री आदरणीय महसूल मंत्री साहेब यांनी जो सेवा पंधरवाडा केलेला आहे त्याचे आपण तीन टप्पे केलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण शेत रस्त्यांची जे प्रपत्र तयार करणार आहोत, या गावामध्ये जे असलेले नकाशावर असलेले रस्ते आणि नकाशावर नसलेले रस्ते असे संपूर्ण रस्त्यांची यादी तयार करून, शिवरस्त्यांची यादी तयार करून त्याला ग्रामसभेची मंजुरी घेणार आहोत. त्या संदर्भात आमचं संपूर्ण कामकाज झालेलं आहे आणि त्याची मंजुरी आज आपण या ग्रामसभेमध्ये घेणार आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमांतर्गत ज्या लोकांना घरे नसतील स्वतःची, त्यांची प्रस्ताव बीडीओकडनं घेऊन त्यांना देखील आपण घरं मंजूर करून देणार आहोत. तर कालच आम्हाला नगरपालिकेचे तीनशे तीन तीस प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत आणि ते देखील आम्ही या मोहिमेमध्ये करणार आहोत. तिसऱ्या टप्प्यामध्ये विशेष नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही तयार घेणार आहोत. याच्यामध्ये गाव तेथे स्मशानभूमी.
मी सर्व अधिकारी मी त्यांना सर्वांना विनंती करून सूचना दिल्या का ज्या गावातले जे पेंडिंग कामं असतील ते लोकसहभागातनं आणि शासनामार्फत ते झाले पाहिजेत आणि गावात पातळीवर ज्या ज्या समस्या असतील त्या त्या बी डी ओ आणि तहसीलदार आणि माझ्या माध्यमातून सर्व मार्ग एकत्र मिटिंग घेऊन सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व कामं सुरळीत चालतील अशी मला अपेक्षा व्यक्त आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजितदादा यांनी अतिशय दूरदृष्टी ठेवून ही योजना चालू केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. ही यात्रा काय कोटमगावपुरती मर्यादित राहिली नाही, तर उत्तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात पूर्ण कोटमगावचं नाव प्रसिद्ध झालं आहे. ज्या भाविकांना कोणत्या गोष्टीची अडचण येणार नाही, सर्व सुविधा इथं उपलब्ध करण्यासाठी येवला नगरपालिकेचे सी ओ यांनाही मी आत्ताच फोनवर सूचना दिलेल्या आहे. तहसीलदार साहेबांना सांगितलं, बी डी ओ साहेबांना सांगितलेलं आहे, सगळ्या प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध करून देऊ. येणाऱ्या काळामध्ये काही भाविकांना अडचण येणार नाही. मी आई जगदंबाला विनंती करतो, हा येवला तालुका सुखी समृद्धी आणि भरभराटीचा करो, आदिमाया शक्ती अशी सर्वांना सदिच्छा देऊ.